प्रभाग चारमध्ये भाजपाचा झंझावात, भव्य शक्ती प्रदर्शन आणि सभेने प्रचाराची सांगता. दादागिरी करणाऱ्या शाळेचे आम्ही मुख्याध्यापक, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा विरोधकांना सणसणीत टोला. मिरज प्रभाग क्रमांक चार मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार निरंजन आवटी, अपर्णा शेटे, विद्याताई नलवडे आणि मोहन वाटवे यांच्या प्रचारार्थ आज भव्य शक्ती प्रदर्शन रॅली आणि जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीने संपूर्ण प्रभागात भाजपमय वातावरण निर्माण झाले असून प्रचाराची सांगता एका विराट सभेने करण्यात आली. दत्त मंदिर येथून या शक्ती प्रदर्शन रॅली सुरुवात झाली. रॅलीचा मार्ग कार्यकर्त्यांच्या घोषणांनी आणि नागरिकांच्या उत्साहाने दुमदुमून गेला होता. शिवनेरी चौक येथे या रॅलीचे रूपांतर एका भव्य प्रचार सभेत झाले. यावेळी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजप नेते मकरंदभाऊ देशपांडे, दीपकबाबा शिंदे, पांडुरंग कोरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेला संबोधित करताना आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी म्हटलं आहे की गेल्या पाच वर्षात भाजपाच्या माध्यमातून प्रभागात कोट्यावधींचा निधी दिलेला आहे. अंबाबाई मंदिर, दीपस्तंभ चौक आणि सुशोभीकरण आणि विस्तारित चौक भागातील रस्त्याचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आम्ही शहराच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा तयार केला असून आगामी काळात शहरातील सर्व रस्ते काँक्रीटचे होतील. ज्या भागात ड्रेनेज नाही तिथे ड्रेनेज व्यवस्था, पथदिवे, मूलभूत सुविधांना प्राधान्य दिलं जाईल. प्रचारादरम्यान काही ठिकाणी होत असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर आमदार खाडे यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले. ते म्हणाले की काही लोक सध्या दादागिरी आणि दमदाटी कर यांची भाषा करत आहेत. त्यांना माझा इशारा आहे की दादागिरी करू नका, कारण दादागिरी करणाऱ्या शाळेचे आम्ही मुख्याध्यापक आहोत. आम्हाला त्या वाटेला जायला सांगू नका. प्रभाग क्रमांक चार मधील चारही उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. प्रभागाचा झालेला कायापालट पाहता या निवडणुकीत पुन्हा एकदा कमळ बहुमताने विजयी होईल आणि चारही उमेदवार बहुमताने विजयी होतील असा ठाम विश्वास यावेळी नेत्यांनी व्यक्त केला आहे.
नदीवेचा रस्ता जो बाबासाहेब आंबेडकर पर्यंत रस्ता जातो तो रस्ता बऱ्याच वेळा खराब होतो. सगळे रस्ते चांगले असतील तर तो रस्ता खराबच होतो, पण त्याचंही आम्ही कॉन्क्रीटीकरण घेतलं. दोन कोटी ऐंशी लाख रुपये वटमोरे कॉर्नर ते आपलं बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं कॉन्क्रीटीकरणचं काम आता बघितलं तर काम चालू आहे तिथं. त्यामुळे तो रस्ता कायमचा पाण्यामुळे खराब होतो, पाण्यामुळे खराब होतो, पण एकदा एकदा निचरा काढायसाठी पैसे दिले आणि तिथून आपण डांबरीकरणाच्या ऐवजी कॉन्क्रीटीकरण रस्ते हे आपल्या भागातले घ्यायचे आपण चालू केलेले आहेत. निश्चित विश्वास ठेवा, थोडासा उशीर लागेल. आता रस्ते जवळजवळ सगळे चांगले रस्ते आहेत, त्यामध्ये कुठेही ख-, खडतर नाहीये. पण हे रस्ते ज्यावेळी खराब होतील आणि त्याचं निरंजन आपण ज्यावेळी एस्टिमेट करू त्यावेळी आपण कॉन्क्रीट करण्याचीच एस्टिमेट करायची. जास्त फरक पडत नाहीये. दहा रुपये डांबरीकरण लागतात आणि पंधरा रुपये कॉन्क्रीटीकरण लागतात, त्यामुळे जास्त मोठा फरक नाहीये. तेही पैसे आपण शासनाकडे उपलब्ध करतो. आज महानगरपालिकेमध्ये जर कमळाचा झेंडा फडकणार फडकणारच आहे. मागल्या वेळी असंच देवेंद्र भाऊ
आज SANGLI मिरज महानगरपालिका कुपवाड महानगरपालिकेची प्रचाराची सांगता होते इथं. आज प्रभाग क्रमांक चार मध्ये आम्ही सांगता इथं आयोजित केली. मोठ्या संख्येनं सगळे मतदार बंधू बहिणी सगळे उपस्थित होते आणि निश्चितच आहे, जे वातावरण इथं बघितलं तर निश्चितच आहे की आमचे चारही उमेदवार भाजपचे निवडून येणार हे निश्चित आहे. आज ह्या माध्यमातून सांगता समारंभ करत असताना निश्चितच मला अभिमान वाटतो की मी चार वेळा इथं आमदार झालो आणि आमदार होत असताना आतापर्यंत जवळजवळ चोवीस कोटी रुपये आम्ही ह्या वॉर्डमध्ये आम्ही खर्च केलेले आहेत. पुऱ्या भा-, भा-, नगरीमध्ये नाही, ह्या वॉर्डमध्ये. त्यामध्ये अंबाबाई मंदिर असेल, इथला मालगावचा पूल असेल, बाकी छोटी मोठी कामं मोठी कामं हे सगळे आपण धरलेले आहेत त्यामध्ये. पण एक प्रस्ताव असा होता की त्या प्रस्तावामध्ये तिथून पुढं जे रस्ते आहेत, लोकांची तक्रार आहे, डांबरावर डांबर टाकत गेलो टाकत गेलो, रस्ते झाले उंची आणि घरं आणि दुकान झाली खाली. त्यामुळे एक आम्ही, अ, अ, थीम केली की ह्या पुढे रस्ते करत असताना डांबरीकरण रस्ते घ्यायचे नाहीत, सगळे रस्ते कॉन्क्रीटीकरण केले जातील आणि ते रस्ते अगोदर दीड फूट खोलून मग ते रस्ते करून ज्यांची घराला पाणी जातं, दुकानात पाणी जातं, त्यांची लेवल आम्ही मेंटेन करून त्यापैकी आम्ही रस्ते करू, हा मुद्दा सांगितला. बाकीच्या गोष्टी होत राहतात. आज मला सांगायला खूप आनंद वाटेल, आम्ही अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर कॅन्डिडेट उभा केलेले आहेत. वीसच्या वीस पॅनल आमचे भारतीय जनता पार्टीचे, अ, सेपरेट आहेत आणि आज विश्वास सांगतो की आम्ही पन्नास ते पंचावन्न सीट आम्ही निश्चित आम्ही विजयी ठरू आणि निश्चितच नगरपालिकेवरती आमचा कमळाचा झेंडा आम्ही फडकू, आम्हाला आत्मविश्वास आहे. सगळ्या कार्यकर्त्यांच्यामध्ये पण आत्मविश्वास आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न झाला आणि निश्चितच जनता निश्चितच कमळाला, कारण केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, त्यामुळे SANGLI ते कमळच खुलवेल आणि विकासाची गंगा इथं आणेल, त्या दृष्टिकोनातून निश्चित आपला प्रयत्न असेल.
हा बालेकिल्ला भाजपचा बालेकिल्ला आहे. वातावरण सुद्धा या ठिकाणी कायम शा- चांगलं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.